नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. मित्रांनो, बघा, आपल्याकडे समाजवादी नावाचा एक पक्ष होता, एक विचारसरणी होती आणि संपूर्ण देशामध्ये त्या विचारसरणीचा दबदबा होता. SM Joshi असतील, नाग गोरे असतील, किती मोठी मंडळी होती. महाराष्ट्रात होती, देशपातळीवरती मंडळी होती. तर यांनी खस्ता खाल्ल्या होत्या. आपली विचारसरणी लोकांमध्ये रुजावी यासाठी प्रयत्न केला होता. मात्र 1977 साली जनता दलाची मोड झाली आणि देशात सरकार आलं, मोरारजी पंतप्रधान बनले. पण या समाजवाद्यांनी अक्षरशः वाटोळं करून टाकलं. आहे तो पक्ष फोडला, सरकार गेलं. होतंय काय आहे की समाजवादी ही जी मंडळी आहेत ना, त्यांना शापच दिलेला आहे नियतीने. कारण समज कमी आणि वाद जास्त म्हणजे समाजवाद. होतंय काय आहे की ह्या मंडळींना चार माणसं एकत्र येऊन हे काही करूच शकत नाहीत. कारण चार माणसं जर आले तर त्याचे पाच गट तयार होतात, त्याला म्हणायचं समाजवादी. आता हे आपण बघतो आहोत. आता आपल्याकडे नितीश कुमार होते आणि त्या नितीश कुमारच्या जनता दलाचे अखिल भारतीय सरचिटणीस होते kapilpatil, महाराष्ट्राचे शिक्षक आमदार. आणि नितीश कुमारच हे थेट पलटी मारून मोदींच्याच बरोबर गेले, आपली खुर्ची त्यांनी टिकवली. आता हे जे राहिलेले होते शिल्लक, ह्यांनी करायचं काय? खरं तर आहे तो पक्ष यांना ठेवता आला असता, पण ह्यांनी काय केलं, स्वतःचा एक वेगळा पक्ष काढला आहे. मी जे म्हणालो चार असले तर पाच पक्ष होतात, पाच गट होतात, ते समाजवादी. त्याचप्रमाणे हे कपिल पाटलांनी आता पक्ष काढला आहे. या पक्षाची ताकद बघा. kapilpatil हे विधान परिषदेतले आमदार आहेत. विधानसभेत यांचं कोणी नाही, लोकसभेत कोणी नाही, राज्यसभेत कोणी नाही, एक ग्रामपंचायत मेंबर नाही. पक्ष निघाला आहे. बरं, ह्या पक्षाच्या म्हणजे कोण, निखिल वागळे यांना सपोर्ट करायला, आणि या पक्षाचं उद्घाटन करायला कोण माहिती आहे? उद्धव ठाकरे. अहो, ज्याला स्वतःचा पक्ष वाचवता आला नाही, खरं म्हणजे या लोकांच्या संगतीत बसून शिवसेनेची पुरती वाट ज्यांनी लावली ते बाळासाहेब ठाकरे स्वर्गात ढसाढसा रडत असतील. मी काय होतो, काय केलं होतं आणि काय करून ठेवलं माझ्या पोराने. आणि हे साहेब अशा एका वेगळ्या पक्षाच्या उद्घाटनाला उपस्थित. आता हे जे कपिल पाटील आहेत ना, बघा किती वाईट अवस्था आहे ना की ह्यांना असं वाटतं की असं केल्यामुळं ते काय म्हणाले की शिवसेना हा पक्ष असा आहे, ठाकरे मायनस शिवसेना झिरो, या शिवसेनेनं ठाकरे मायनस केले की संपलं, अशी मोठी ताकद आहे म्हणाले. चांगलं आहे, पण आपण बघतोय ना काय ताकद आहे, आता शिल्लक काय राहिली आहे ताकद. आणि तुमचं उद्घाटन करायला ते जे तिकडे कपिल पाटील ठाकरेंना घेऊन आला, तुमच्याजवळ काय आहे हो? तुम्ही ठाकरेंना बरोबर घेतला म्हणून तुमचं वजन वाढणार आहे? मुळात ठाकरेचंच काही वजन नाही आहे, त्यांनाच कोणी मानत नाही, तर तुम्हाला तर विषयच नाही, चिल्लरच चिल्लर. काय झालं आहे की ह्या सगळ्या मंडळींना एकूण निवडणुकांमध्ये लोकांच्या समोर जायला, वर्तमानपत्रात बातम्या द्यायला, भाषणं करायला ह्यांना काहीतरी स्पेस पाहिजे. एवढा तुम्हाला स्पेस मिळेल, पण त्याचा काहीही उपयोग होणार नाही. इतिहासामध्ये आता समाजवादी नावाचा एक पक्ष आपल्या देशामध्ये होता एवढीच नोंद राहणार आहे, कारण ही मंडळी काही इतिहास निर्माण करणारी नाहीत. बघा, बचेंगे तो और भी लढेंगे असं म्हटलेलं होतं पानिपतच्या लढाईमध्ये महादजी शिंदेंनी. ही समाजवादी जी मंडळी आहेत ते मात्र असं म्हणतात, बचेंगे तो और नया पक्ष निकालेंगे, कारण ह्यांना वादच वाद वाढवायचे. खरं म्हणजे यांच्यावरती बोलावं इतकीही यांची लायकी नाही, कारण निखिल वागळे यांनी आपली लायकी सिद्ध केली आहे. काय अवकात या माणसाची. एकेकाळी एक मातब्बर पत्रकार म्हणून प्रतिमा होती, मात्र ज्या माणसाला स्टुडिओमध्ये मारहाण झाली, सहन केली, अनेक ठिकाणी गोष्टी झाल्या, पण काहीच वाटत नाही. काय आहे की आपल्याकडे कामातुरानाम न भयम न लज्जा, तसं प्रसिद्धीतुरानाम न भयम न लज्जा असं म्हणण्याची वेळ आली. काही करा, दोन जोड्यानं मारा, पण प्रसिद्धीत मला ठेवा. आणि अशी प्रसिद्धी मिळावी यासाठीची धडपड या मंडळींची असते, समाजवाद्यांची. कारण ह्यांना आता कोणी विचारतच नाहीत. खरं म्हणजे आता हे आउटडेटेड झालेत, कालबाह्य झालेले आहेत. कारण काल सुसंगत ह्यांचं वागणंच असत नाही आहे, ह्यांना काही देणं घेणं नाही आहे, काय चाललंय ह्याचा काहीही ह्यांचा संदर्भ नसतो. आपण काल काय भूमिका घेतली होती, आज काय भूमिका घेतो आहोत, काल कोणाला शिव्या दिल्या होत्या, आज मी कोणाला शिव्या देतोय, याचं ह्यांना भान असत नाही. ह्यांचा फक्त अजेंडा ठरलेला असतो, यांना फक्त बोलायला जागा पाहिजे असते.
आणि कोणावर तरी भाष्य करतात. आता ऐकणारे कोणी नाहीत. आता बघा, हे निर्भय बनो असं लोकाला सांगतायत. स्वतः निर्भय बना आणि स्वतः एकदा मी कोण होतो आणि काय आहे याचं आत्मपरीक्षण करा. तर म्हणजे त्याच्यासाठी स्वतःला निर्भय बनावं लागेल, स्वतःचं कठोर आत्मपरीक्षण करावं लागेल, तेव्हा तुम्हाला सांगता येईल लोकांना निर्भय बना. मुद्दा काय आहे की ह्या समाजवाद्यांच्या विषयामध्ये यांची पुरती वाट लागलेली आहे आणि आता म्हणजे अक्षरशः दुर्बीण घेऊन समाजवादी आपल्या देशामध्ये हुडकण्याची वेळ आली आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.